चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
गुजरातला नेणाऱ्या खोके सरकारचा निषेध असो. महाराष्ट्रातली उद्योग गुजरात सरकारला नेणाऱ्या सरकारचा निषेध असो. रोजगार आमच्या हक्काचा, रोजगार आमच्या हक्काचा, रोजगार आमच्या हक्काचा.
महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला नेणाऱ्या राज्य सरकार विरोधात राष्ट्रवादी युवक काॅंग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राज्यव्यापी आंदोलन सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी पनवेल येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात करण्यात आले. युवक प्रदेशाध्यक्ष आदेशानुसार व पनवेल शहर जिल्हाध्यक्ष शहबाज पटेल यांच्या नेतृत्वाखाली खोके सरकार हाय हाय व उद्योग राहू द्या महाराष्ट्रात, तुम्ही जा गुजरातला अशा जोरदार घोषणा देत राज्य सरकार विरोधात नाराजी व्यक्त करण्यात आली.
मेहबूब शेख यांच्या
यावेळी पक्ष पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने निषेध आंदोलनासाठी उपस्थित होते.
आमचे युवक अध्यक्ष महबूबाई शेख, युवक प्रदेश अध्यक्ष, त्यांच्या आदेशानुसार आम्ही हे महाराष्ट्र खोके सरकार यांच्या विरोधात जे हे रोजगार पळवत आहेत गुजरातला, यांच्या विरोधात आम्ही हे आंदोलन इथे केलेलं आहे युवक राष्ट्रवादीच्या माध्यमातून. हे आम्ही हे खोके सरकार विरोधात आम्ही आंदोलन घेत आहोत.
राष्ट्रवादी युवक काॅंग्रेस महाराष्ट्र प्रदेश यांच्यातर्फे आज राज्यव्यापी आंदोलन घेण्यात आलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून सर्व तालुका जिल्हा स्तरावरती निषेध आंदोलन घेतलं जात आहे. आज महाराष्ट्रातील उद्योग हे गुजरातला पळवण्याचं या खोके सरकारचा जो काय घाट त्यांनी घातलेला आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील तरुण आज देशोधाडीला लागलेला आहे. आज आपल्याकडे रोजगार उपलब्ध नाही. ज्या कंपन्यांमध्ये रोजगार आहेत त्या कंपन्या बंद होत आहेत आणि त्या गुजरातला जात आहेत. म्हणजे नक्की या सरकारला करायचं काय? तुम्ही मतं मागताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने मतं मागितली, तरुणांना तुम्ही आश्वासन दिले. जे आपले देशाचे पंतप्रधान आहेत त्यांनी सांगितलं होतं की आम्ही दर वर्षाला 2 कोटी रोजगार देऊ. आज 2 कोटी सोडा, आज दोन दोन लोकांनाही रोजगार मिळाला नाही. जे रोजगार महाराष्ट्रात उपलब्ध होतं तेही तुम्ही गुजरातला नेलेलं आहे. तर आज राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे, राष्ट्रवादी काँग्रेस युवकतर्फे आम्ही त्या खोके सरकारचा निषेध करण्यासाठी इथे सर्वजण जमलेलो आहोत. खोके सरकार
हाय हाय.